हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. सिद्धार्थ देवधरने फोन ठेवताच शूज घालत खाली जायची तयारी केली. कुठं चालला सिद्धार्थ? मनीषने विचारलं. दाराकडे वळून पाहिलं तर राजेश, मनीष, सुमेधा सगळेच त्याच्या मागे उभे होते. तो झुकून शूज बांधत म्हणाला, मला जान्हवीकडे जायचंय. पण आपल्याला साहेबांनी काय सांगितलं होतं आठवतंय ना? राजेश म्हणाला. सिद्धार्थने दात ओठांवर घासत हुंकार दिला. खरंच त्याला जवळपास विसरच पडला होता, पण जान्हवीचे रडणं ऐकल्यावर त्याचा पूर्ण ताबच सुटला होता. हृदय कसकसतंय असं त्याला वाटलं. तो विनवणीच्या सुरात म्हणाला, फक्त यावेळी प्लीज, तिला आत्ता माझी गरज आहे. सगळ्यांनी एकदम सुस्कारा सोडला. ठीक आहे, पण मध्यरात्रीपर्यंत परत ये आणि सगळं नीट मिटवून टाक. आता ही गोष्ट फक्त तुम्हा दोघांची राहिलेली नाही, समजलं? मनीषने स्पष्ट सांगितलं. त्यांनी सहानुभूतीने पाहिलं आणि सिद्धार्थ धावतच जान्हवीच्या वसतिगृहाकडे निघाला. संपूर्ण प्रवासभर त्याचं मन ढगाळलं होतं. एकीकडे तो तिला भेटून तिला सांत्वन द्यायचंय असं मनात होतं, तर दुसरीकडे त्याच्याकडे बघणारे काही लोक त्याला ओळखतील की काय ही भीतीही होती. तो झपाट्याने लिफ्टमध्ये जाऊन त्यांच्या मजल्यावर पोहोचला आणि तिच्या दारावर ठोठावलं. दुसऱ्या ठोकारलाच दार उघडलं. सिद्धार्थ. तन्वीने दार उघडलं. तो आत शिरला. त्याचं हृदय तुटलं. समोर जान्हवी जमिनीवर बसलेली होती. सोफ्याला टेकून गुडघ्यात चेहरा लपवून रडत होती. गाल ओले झाले होते, डोळे सुजलेले होते. जान्हवी, सिद्धार्थ हळूच म्हणाला. ती वर पाहताच अजून जोरात रडायला लागली. बेबी. ती हंबरडा फोडत त्याच्याकडे धावली. तो तिला घट्ट कवेत घेतलं. जान्हवी कधीच त्याला बेबी म्हणायची नाही, म्हणजेच काहीतरी मोठं झालं होतं. शांत शांत हो. तो तिच्या पाठीवर हात फिरवत होता. माझा माझा नेकलेस, अंगठी. ती हुंदक्यातून बोलत होती. सिद्धार्थला लगेच कळालं, ती अंगठीच तिच्या बोलण्यात होती. मला माहिती आहे, काळजी करू नकोस, नवीन आणू. तो तिला समजावत होता. पण तीच नको का? ती आपली होती ना? ती अजून जोरात रडली. जान्हवी, त्याने कुजबुजले. तिचं शरीर हादरू लागलं. क्षणभर त्याला वाटलं तिला ब्रेकडाऊन होतोय. तुला माझ्यावर राग आलाय ना? ती हुंदक्यात म्हणाली. अगं नाही, मी का रागावेन तुझ्यावर? मी तुझ्यावर इतकं प्रेम करतो की असल्या गोष्टीसाठी रागावणं शक्यच नाही, तो म्हणाला आणि तिला अजून घट्ट मिठी मारली. हळूहळू ती शांत झाली, तरी डोळ्यातून अश्रू वाहत होते. पण मला ती अंगठी हवीच आहे, ती पुटपुटली. त्याला तिच्या बोलण्यावर हसू आलं. मी तुला नवीन घेऊन देईन ग, आता रडणं थांबव, तो म्हणाला आणि तिच्या चेहऱ्यावरचे केस बाजूला करत डोळ्यांवरील अश्रू पुसले. तिचा चेहरा विस्कटलेला असला तरी त्याचं हृदय पुन्हा धडधडायला लागलं. कोणताही मेकअप नसतानाही ती त्याला अप्सरासारखी सुंदर वाटत होती. चल असं कर, तू आज जाऊन ताजीतवानी हो, मी इथे हॉलमध्ये थांबतो, आपण नंतर डेटवर जाऊ, तो हसत म्हणाला. जान्हवीच्या डोळ्यात चमक आली. खरंच? म्हणजे डेट?
ती मुलासारखी आनंदाने म्हणाली. सिद्धार्थ फक्त हसत मान डोलावली. ये, ती उड्या मारत म्हणाली आणि त्याच्या गालावर एक झटपट किस देऊन आपल्या खोलीकडे पळाली. सिद्धार्थच्या गालावर लालिमा चढली. मागून तन्वी हसत म्हणाली, तू तर पूर्ण तिच्या प्रेमात गुंतलायस सिनियर. सिद्धार्थ फक्त डोक्याच्या मागे हात फिरवत लाजला. मनात मात्र एकच प्रश्न घोळत होता, जान्हवी, तू माझ्याशी असं काय करतेस? नाही. तिसऱ्यांदा कपडे बदलायला सांगितल्यावर जान्हवीच्या तोंडून एक उसासा निघाला. सिद्धार्थला भेटायला बाहेर जाण्याची कल्पनाच तिला नावडू लागली होती. तिला कधीच वाटलं नव्हतं की सिद्धार्थ तिच्या कपड्यांच्या बाबतीत एवढा काटेकोर असेल. कोपऱ्यात उभी तन्वी तिच्याकडे बघून हसत होती. जान्हवी, मला माहीत आहे की तू आणि सिद्धार्थ डेटला जाणार आहात, पण लक्षात ठेव, तुम्ही दोघंही कलाकार आहात. लोकात मिसळून राहायला हवं. जगाला जाहीर करण्याचा दिवस येईल तेव्हा हवेत तेवढं ग्लॅमरस कपडे घाल. तन्वी चिडवत म्हणाली. माझ्या कपड्यांमध्ये काय चूक आहे? जान्हवीने भुवया उंचावत विचारलं. तिने काळे शॉर्ट्स आणि एक क्रॉप टॉप घातला होता. तू खूप सुंदर दिसतेस ग, पण एवढं लहान घातलं की लोकांच्या नजरेत लगेच येशील. आपण लॉबी बाहेर पडलो की चाहते ओळखतील, सिद्धार्थने ठामपणे सांगितलं आणि त्यावर तन्वीने मान हलवून होकार दिला. रागाने जान्हवीने मागे वळून सिद्धार्थकडे कटाक्ष टाकला. हा शेवटची वेळ आहे की तू माझ्या कपड्यांवर बोललास. मी माझ्या मनाप्रमाणेच घालेन. हे बदलते मी कारण मी ठरवलंय, तुझ्यामुळे नाही, ती म्हणाली. सिद्धार्थने दोन्ही हात वर करून मान्य केलं. ठीक आहे, पण खूपच आकर्षक नको घालू, नाहीतर कुणी बघितलं तर मी त्याला ठोकून काढेन, तो म्हणाला. त्याच्या या वाक्यावर जान्हवीचे गाल लाल झाले. शेवटी ती आत जाऊन काळी पॅन्ट, मीराने दिलेला पांढरा डिझायनर ब्लाऊज, त्यावर मोठा काळा हुडी, गुलाबी कॅप आणि मास्क घालून बाहेर आली. बाहेर आल्यावर तिने पाहिलं की तन्वी फोनवर उड्या मारत हसत आहे. तिला काय झालं? तिने सिद्धार्थला विचारलं. तो फक्त मनीष असं तोंडाने पुटपुटला. जान्हवी त्यावर हसू लागले. तुला मनीषचा नंबर तिला द्यायलाच नको होता. आता ती त्याला त्रास देईल, ती कुजबुजली. अरे हो तन्वी, पण मनीषला सांगू नकोस की मी नंबर दिला नाही तर तो मला खाईल, सिद्धार्थ घाबरत म्हणाला. थोड्या वेळाने ते दोघं बाहेर पडले. सिद्धार्थने तिचा हुडी आणि मास्क व्यवस्थित करून दिला, पण त्याच्या डोळ्यात किंचित उदासी दिसत होती. जान्हवीने त्याचा चेहरा हातात घेतला. सगळं ठीक आहे ना? हो. चला आजची डेट एन्जॉय करूया, त्याने हसत उत्तर दिलं. त्या टॅक्सीने एका गजबजलेल्या बाजारात पोहोचले. खूप खाद्यपदार्थांचे स्टॉल होते. सिद्धार्थने उत्साहाने तिला एका जुन्या टपरीवर नेलं. मध्यमवयीन माणूस हसून म्हणाला, अरे सिद्धार्थ, कित्येक दिवसांनी आलास. हो काका, तुमचं जेवण मिस केलं मी, सिद्धार्थ म्हणाला. आणि ही कोण? तो विचारताच सिद्धार्थने हसून सांगितलं, माझी पत्नी जान्हवी. जान्हवीने लाजून नमस्कार केला. सुंदर आहे बघ, खूप नशीबवान आहेस. काकांनी त्याच्या खांद्यावर थाप मारली. दोघं कोपऱ्यातल्या टेबलावर बसले. स्वादिष्ट जेवण आल्यावर सिद्धार्थ म्हणाला, हे माझ्या आवडत्या ठिकाणांपैकी एक आहे.
तुला माझे प्रत्येक ठिकाण दाखवायचं आहे जिथं मी ट्रेनिंगच्या दिवसांपासून येतो. जान्हवीच्या डोळ्यात ऊब आली. आपण एकमेकांना ओळखायलाच वेळ दिला नाही. मी वर्षभर तुला न आवडण्यासाठी वाया घालवलं, तो पुढे म्हणाला. जान्हवीने चिडवत विचारलं, माहिती आहे तुला किती राग आला होता मला जेव्हा तू मला मेसेज करून नावं ठेवलीस? अगं मी दारू प्यायलो होतो, सिद्धार्थ लाजून म्हणाला. जेवण झाल्यावर दोघं हातात हात घालून गल्लीमध्ये फिरू लागले. ते एकदम साधं जोडपं वाटत होतं. त्यांनी मासळीचे कटले, फिश केक्स घेतले आणि एकमेकांना खाऊ घालत हसत राहिले. तुम्ही दोघं खूप गोड दिसता, एक आजीबाई म्हणाल्या. अचानक सिद्धार्थचा फोन वाजला. अनोळखी नंबर होता. तो रागाने बोलत होता. जान्हवीने विचार न करता जवळच्या कॅफेमध्ये दोन कॅरामल फ्रॅपे घ्यायला गेली. कॅशियर मुलगी कटाक्ष टाकून म्हणाली, तू खूप परिचित दिसतेस, त्या अभिनेत्रीसारखी दिसतेस, पण ती इथे कधी येईल का? तिला घमंड फार आहे. जान्हवी हादरली. आयुष्यात पहिल्यांदा तिला कुणी थेट हेटरपणे काही बोललं होतं. एका वयस्कर बाईंनी तिला वाचवलं. ऑर्डर घेऊन ती बाहेर आली आणि थबकली. सिद्धार्थ समोर उभा होता, पण तो दुसऱ्या मुलीला किस करत होता. जान्हवीचे डोळे विस्फारले. तिचं रक्त उसळलं. डोळ्यात पाणी आलं. जेव्हा ती मुलगी बाजूला झाली तेव्हा तिला धक्का बसला. ती सॅलिना होती. पुन्हा जान्हवीचे डोळे सिद्धार्थवर खिळले, पण तिच्या अपेक्षेपेक्षा त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं. तो तिच्याकडे रोषाने बघत होता, निराश नजरेने. जान्हवीच्या आयुष्यातला तो क्षण जणू वादळासारखा आला. हे काय चाललंय? तिच्या मनात विचारांचा पूर उसळला. सिद्धार्थ देवधरच्या चेहऱ्यावर किंचितही पश्चाताप नव्हता. सिद्धार्थ, ती थरथरत्या आवाजात म्हणाली, पण त्याने निर्विकार चेहऱ्याने तिच्याकडे पाहत एवढंच बोलून टाकलं, आपलं आता सगळं संपलं. तो एकच वाक्य जणू तिच्या आयुष्याचा पाया हलवून गेला. तिच्या हातातली फ्रॅपे जमिनीवर कोसळली. बुटं थिजले, पण तिला काही जाणवलं नाही. क्षणभर तिला सगळं थांबल्यासारखं वाटलं. का? तिचा आवाज तुटला, तरीही प्रश्न बाहेर पडला. त्या एका क्षणी सिद्धार्थच्या डोळ्यात काळजीचं एक हलकं प्रतिबिंब चमकलं, पण तो लगेचच नाहीसं झालं. तू असं का केलंस? तू मला प्रेम करतोस असं वाटायचं मला. तिच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागल्या. ही वेदना असह्य होती. स्वतःच्या छातीत तिने मूठ मारून दुःख कमी करण्याचा प्रयत्न केला, पण ते आणखी तीव्र होत गेलं. तिने त्याच्यावर मनापासून विश्वास ठेवला होता, पण तो पुन्हा पुन्हा तिला दुखावत राहिला. आतून तिला कशाचंही भान उरलं नव्हतं. सगळं रिकामं शून्य वाटू लागलं. अचानक तिच्या सभोवतालचं सगळं डोलल्यासारखं वाटलं आणि हळूहळू तिच्या नजरेसमोर अंधार पसरला. इतक्यात तिला कुणाच्या तरी हातांनी धरून उभं करण्याचा प्रयत्न जाणवला. जान्हवी, कुणीतरी काळजीपूर्वक हाक मारली आणि मग ती बेशुद्ध झाली. तिचं हृदयही जणू थांबून गेलं. घटनेला आठवडा उलटून गेला होता. सिद्धार्थ देवधरसोबत जे घडलं त्यानंतर जान्हवीला त्याच्याकडून अजून एकही शब्द मिळाला नव्हता. ना स्पष्टीकरण, ना माफी, ना चौकशी. आणि याच गोष्टीने तिचं मन पोखरून टाकलं होतं.
ती भावनिकदृष्ट्या कोलमडली होतीच, पण शारीरिकदृष्ट्याही ती खूप खचली होती. तिच्या डोळ्याखाली काळी वर्तुळे आली होती. जेवण जेमतेम होत होतं. सिद्धार्थसोबतचे गोड क्षण आता तिला तिरस्कार आणि दुःखाने भरलेल्या आठवणींमध्ये बदलले होते. मी तुझा तिरस्कार करते सिद्धार्थ, असं ती मनात पुन्हा पुन्हा म्हणायची. तिला नीटसं आठवतही नव्हतं की ती घरापर्यंत कशी आली. तन्वीने तिला सांगितलं होतं की रेन नावाचा मुलगा तिला परत आणून सोडून गेला. तो का आला होता हे कळालं नाही. कदाचित तो सॅलीसोबतच असेल, कारण दोघं एकाच कंपनीतून होते. पण तन्वीचा मित्र असल्यामुळे त्याने कुठलाही गोंधळ न घालता तिला घरी सोडून दिलं होतं. याबद्दल जान्हवी मनातून थोडीशी कृतज्ञ होती. जर त्या अवस्थेत कोणी बाहेरून तिला रेनसोबत पाहिलं असतं तर किती वाईट झालं असतं, याची कल्पनाच तिला नकोशी वाटली. मीरा आणि सुमेधा तर एवढ्या रागावल्या होत्या की मीराने राजेशला फोन करून सिद्धार्थला भरपूर शिव्यांचा वर्षाव करण्यास सांगितलं. पण जान्हवी मात्र त्यावेळी काहीच बोलण्याच्या किंवा विचार करण्याच्या अवस्थेत नव्हती. याहूनही वाईट म्हणजे दुसऱ्याच दिवशी एका न्यूज पोर्टलवर सिद्धार्थ आणि सॅलीच्या नात्याची पुष्टी करणारा लेख छापून आला. सोबत गल्लीबोळात दोघं किस करतानाचा फोटोही होता. कंपनीने काही स्पष्टीकरण दिलं नव्हतं. किती गोड दृश्य आहे ना? जान्हवीने कटाक्षाने ते फोटो बघत स्वतःशीच उपहास केला. दुसऱ्या दिवशी आईबाबांचा फोन आला. त्यांच्याशी खोटं बोलताना जान्हवीला फार वाईट वाटलं. तिने सांगितलं की हे सगळं दोन कंपन्यांमधील केवळ पब्लिसिटी आहे. बोलताना तिचा आवाज दाटून आला होता, पण ती रडली नाही. खरी गोष्ट अशी होती की तिला आता इथून निघून घरी जायचं होतं. त्यांच्या मॅनेजरनेही कालच तिला सांगितलं होतं की सिद्धार्थपासून दूर राहा काही दिवस. पण हे सांगण्याची खरं तर काहीच गरज नव्हती. जान्हवीने ठरवलं होतं की ती आता त्याला सामोरं जाणार नाही. त्याने तिच्या भावनांशी खेळ केला होता. इतक्या विश्वासानंतर, इतक्या समजुतीनंतरही त्याने धोका दिला होता. आता तिच्या सहनशक्तीचा बांध फुटला होता. जान्हवी, आता हे सगळं सोडून दे. तुझ्या अश्रूंइतकी त्याची किंमतच नाही, मीराने थोड्या कठोर सुरात म्हटलं. पण तिच्या आवाजाच्या मागे लपलेलं काळजीचं छायाचित्र जान्हवीने ओळखलं. तो तुझ्यासाठी योग्यच नाही. तुझ्याकडे बघायला लाखो लोक तयार आहेत, सुमेधानेही जोडलं. तिचा फोन सतत वाजत होता, पण तिने तो कट करून शेवटी बंदच केला. तन्वीनेही तिचा मोबाईल पूर्णपणे बाजूला ठेवला होता. कदाचित ती मनीषला मेसेज करणं थांबवलं होतं जान्हवीसाठीच. ती सोफ्यावर तिच्या शेजारी बसली आणि तिला मिठी मारली. जान्हवी, मला आता माझी जुनी जान्हवी हवी आहे, तन्वीने हलक्या आवाजात म्हटलं. त्यावेळी तिच्या मैत्रिणी तिच्यासोबत आहेत याचं समाधान जान्हवीच्या मनाला आलं. तिने सिद्धार्थसोबतच्या लग्नाबद्दल आपल्या मैत्रिणींना सांगितलंच नव्हतं, अन्यथा त्या त्याच्यावर फारच भडकल्या असत्या. हरवलेल्या गळ्यातल्या चेनबद्दल तिने अजिबात विचार केला नाही. त्याचा काहीच उपयोग नव्हता आता. सिद्धार्थने आपलं संपलं असं म्हटलं होतं, मग घटस्फोटाचे कागद तिच्या दारात येऊन पडले तरी तिला आता आश्चर्य वाटणार नव्हतं.
मी पण तुला मिस करते तन्वी, ती ओठांवर थोडंसं हास्य आणत म्हणाली. आता रडण्यात काही अर्थ नव्हता. सिद्धार्थ आणि सायली एकमेकांचे असतील तर राहू देत. ती अजून तरुण होती. तिचं आयुष्य तिच्या आनंदासाठी होतं. दुसऱ्यांच्या स्वार्थामुळे ते तिने का नष्ट करावं? अगं, तू अजून तयार होत नाहीये का? आज रियालिटी शोचा शूट आहे ना? सुमेधाने आठवण करून दिली. जान्हवीने सुटकेचा श्वास टाकला. तिने आधीच प्रॅक्टिस केली होती. हो, मी तयार होते. मला शुभेच्छा दे बरं का, ती म्हणाली आणि खोलीत तयारीला गेली. काही तासांनी मॅनेजर आला. सेटवरच्या एका सिनियर कलाकारासोबत ती प्रवास करणार होती. तेव्हा त्या कलाकाराने तिला हसून हाक मारली. अगं जान्हवी, तो म्हणाला आणि तीही नकळत हसली. मासिक इव्हॅल्युएशनच्या वेळी ते वरिष्ठ नेहमी सल्ले द्यायचे. तुला टेन्शन येतंय का? त्याने तिला विचारलं, स्वतःची भीती झाकण्याचा प्रयत्न करत. त्याने विचारलं. थोडं, पण माझ्यापेक्षा जास्त घाबरलेला तू दिसतोयस, ती हसून म्हणाली. दोघंही गप्पा मारत स्टुडिओत पोहोचले. सराव सुरू झाला. तिचा आवाज काहीसा बसल्यासारखा वाटत होता, पण जे मित्र होते ते सगळे खूप प्रेमळ होते. तू करू शकतेस. जय नावाच्या गायकाने तिला मार्गदर्शन केलं आणि शेवटी ती उच्च सूर गाठू शकली. बघ, मी म्हटलं होतं ना, तू तर भारी आहेस जान्हवी, जय टाळ्या वाजवत म्हणाला. तिचा चेहरा थोडा लाजला. थोड्याच वेळात शूटिंग सुरू झालं आणि ती रंगमंचावर उभी राहिली. जान्हवी, आज आम्हाला काही गाणं ऐकवणार ना? एम सीने विचारलं. तिने लाजत मान हलवली. लोकांच्या टाळ्यांच्या गजरात तिने गाणं सुरू केलं. प्रत्येक शब्द जणू कोणाला तरी उद्देशून होता. तू अविस्मरणीय नाहीस सिद्धार्थ, फक you. Manish सहजपणे उत्तर देत होता तेव्हा अचानक त्यांच्या मागे कोणीतरी थांबल्याचा भास झाला. जान्हवीला तन्वीला घेऊन निघून जायचं होतं, पण चार्लीचे वेगळेच बेत होते. आम्ही तर काही प्यायला घेणारच होतो, तुम्ही दोघं आमच्यासोबत याल का? जान्हवीच्या मनात विचार आला. हे काही पार्टीचं सुरू आहे का काय? तिने अलगद पुटपुटत उत्तर दिलं. ठीक आहे चार्ली, कदाचित त्यांना कुठेतरी जायचं असेल. ती मनोमन प्रार्थना करत होती की सिद्धार्थ नकार देईल, पण चारही मुलं तिथे उभी असल्यामुळे तिच्या चिडचिडीत अजून भर पडली. चार्ली पुन्हा म्हणाला, मला खात्री आहे की सिद्धार्थ आणि मनीषला थोडा वेळ मिळेलच. चला थोडं काही पिऊया. त्याच्या डोळ्यात खट्याळ चमक दिसत होती. जान्हवीच्या डोक्यात मागच्या वेळची आठवण आली. एका कार्यक्रमात कॅरिडॉरमध्ये तिची चार्लीशी टक्कर झाली होती. तेव्हा अजून सिद्धार्थ आणि तिच्या आयुष्यातलं सगळं घडलेलंच नव्हतं. चार्लीसमोर स्मित करून जान्हवी फक्त एवढीच आशा करत होती की प्रसंग लवकर मिटेल. पण सिद्धार्थ थंड आवाजात म्हणाला, नक्कीच. आमच्याकडे जास्त काही काम नाही. मी फक्त साक्षीला मेसेज टाकतो, थांबायला सांगतो. त्याने त्या उत्तराने जान्हवीच्या छातीत जोरदार वेदना उमटली. तिला ठाऊक होतं की असं होणार, पण ती कधीच तयार नव्हती. तिच्या हाताने आपोआप तन्वीचा हात घट्ट पकडला. देवा, मला आता औषध घ्यायला हवं, नाहीतर मी इथेच बेशुद्ध पडेन. तन्वीला लगेच लक्षात आलं की जान्हवीची अवस्था बिघडते आहे. तिने पटकन पुढाकार घेतला. चल आपण निघूया, आपल्याला परत मुलींकडे जायचं आहे, नाहीतर मॅनेजर काळजी करेल. असं म्हणून तिने जान्हवीला खेचत जवळच्या इमारतीतल्या कॅफेकडे नेलं.
त्या भागात चाहत्यांना प्रवेश नव्हता, त्यामुळे त्या दोघी सहज आत गेल्या आणि पेय घेण्यासाठी रांगेत उभ्या राहिल्या. जान्हवीने तन्वीला सांगितलं की ती कोपऱ्यातल्या शेल्फमधून औषध घेऊन येते. तिला डोकं फिरत होतं तरी ती सरळ चालण्याचा प्रयत्न करत होती, कारण कुणीतरी तिच्याकडे मागून नजर लावून पाहतंय असा भास होत होता. औषधाच्या शेल्फजवळ पोहोचल्यावर मुलांच्या नजरेतून ती सुटली होती. तिने भिंतीला आधार देत स्वतःला सावरलं. कृपा करून बेशुद्ध पडू नकोस जान्हवी, ती स्वतःशीच म्हणाली. अंगावर घामाचे थेंब आले होते आणि जर मेकअप आर्टिस्टने पाहिलं असतं तर नक्की रागावली असती. श्वास सोडत ती औषध घ्यायला वळली आणि अचानक तिच्या डोळ्यांसमोर सिद्धार्थ उभा होता. तीव्र नजरेने तिच्याकडे बघत तिचं हृदय जोरात धडधडू लागलं. किती आठवडे झाले त्याला पाहून, तरी मी अजूनही त्याच्यात हरवतेय. तिला त्याच्यावर ओरडावंसं वाटलं, विचारावंसं वाटलं की त्याने असं का केलं, पण कसला उपयोग, परत दुखावली जाईल. तो जर सांगेल की त्याने फक्त खेळ केला तर? तिच्या मनाचा एक भाग त्याला स्पर्श करायला, मिठीत घ्यायला तडफडत होता, पण दुसरा भाग त्याला जोरदार चापट मारायला तयार होता. तरीही ती तसं करू शकली नाही. मी जान्हवी आहे, इतक्या खालच्या पातळीवर मी जाणार नाही. तीव्र वेदना होत होत्या, पण तिने रागाला स्वतःवर राज्य करू दिलं नाही. तो त्यासाठी लायक नाही. उरलेल्या थोड्याशा ताकदीने तिने त्याच्या जवळून निघून जाण्याचा प्रयत्न केला, पण पुढचं पाऊल टाकण्याआधीच सिद्धार्थने तिचा हात पकडला. शा. जान्हवीच्या डोक्यातून ठिणगी उठल्यासारखं झालं. डोक्यात वेदना, डोळ्यात ठणका. ती वळली आणि त्याचा चेहरा पाहून तिचं हृदय थोडं थबकलं. त्याच्या डोळ्याखाली काळी वर्तुळं, शरीर सडपातळ झालेलं. तो एकदम अस्ताव्यस्त दिसत होता. सॅलिना त्याची काळजी घेत नाही का, हा विचार मनात आला, पण लगेच तिने तो झटकून टाकला. मला काय करायचंय, ते दोघे काहीही करो. तरीही त्याच्या डोळ्यातील वेदना तिला गोंधळात टाकत होती. ती जवळजवळ त्याला मिठीत घ्यावी असं मनात येत होतं, पण तिने स्वतःला सावरलं. हात सोड, जान्हवीने कडक आवाजात सांगितलं, थंड नजरेने त्याच्याकडे पाहत. सिद्धार्थ मात्र तिचा हात सोडायला तयार नव्हता. जान्हवीच्या आयुष्यातील वादळ थांबत नव्हतं. सिद्धार्थ देवधर समोर उभा राहून कटू आवाजात म्हणाला, अजून महिना पण झाला नाही आणि तू इतक्या सहजपणे पुढे निघून गेलीस. त्याच्या शब्दांवर जान्हवीच्या ओठांवर उपरोधिक हसू उमटलं. खरंच तू मला हे सांगतोयस? कालच तर तू त्या सॅलीच्या ओठांवर माझ्यासमोरच तुटून पडलास. सिद्धार्थचा चेहरा तांबूस झाला. आणि काय झालं? म्हणूनच तू त्याच्यासोबत आहेस का? त्याने संशयाने विचारलं. जान्हवीने संतापून त्याचा हात झटकून टाकला आणि रागाने त्याच्या छातीवर बोट रोखलं. मी कोणाला भेटते, कोणाला मिठी मारते किंवा किस करते याचा तुला काही अधिकार नाही. जसं तू तुझ्या मनाने करतोस ना, तसंच मीही करेन. तू मला थांबवू शकत नाहीस. तिचा आवाज जरी थरथरत होता तरी प्रत्येक शब्द धारदार होता. डोळ्यात अश्रू दाटून आले होते. डोकं गरगरत होतं.
मला तुझे खोटे बहाणे नकोत सिद्धार्थ. त्याहून महत्त्वाचं म्हणजे मला तुझीच गरज नाही. जा, तुझ्या त्या प्रेयसीसोबत राहा, मला काही फरक पडणार नाही, ती थंड आवाजात म्हणाली. तिच्या शब्दांनी सिद्धार्थ दचकला, पण जास्त जखमी झाली होती ती स्वतः. तिचं हृदय आतून विदीर्ण होत होतं. दिवसेंदिवस ती जेवत नव्हती, झोप लागत नव्हती, शुद्ध हरपावी इतका त्रास होत होता. तरीही ती आपलं काम करत होती, कारण तिच्या सोबत होत्या तन्वी, मीरा आणि सुमेधा, तिच्या सख्या, तिचं कुटुंब आणि तिच्यावर प्रेम करणारे चाहते. तू मला जखमी केलंस, संपवलंस, पण नाही, मी तग धरीन. कुठलीही नाटकी भूमिका नाही, खोटं नाही, वेदना नाही, आणि हो, सिद्धार्थ नाही, मी जगेन. इतक्यात मागून तन्वीचा आवाज आला. जान्हवी. ती जवळ आली आणि काळजीने विचारलं, तू ठीक आहेस ना? जान्हवीने कसंबसं हसत उत्तर द्यायचा प्रयत्न केला, पण लगेचच तन्वीने पुढे जाऊन सिद्धार्थला झापलं. तिच्या डोळ्यात ज्वाला पेटल्या होत्या. त्या क्षणी जान्हवीलाही सिद्धार्थची भीती वाटली. मागून मनीष हसणं लपवताना दिसला. काही वेळातच चार्ली आणि रेणेश तिथे आले. जान्हवी, तू किती फिकी दिसते आहेस. तुला ताप आहे का? चार्लीने कपाळाला हात लावून विचारलं. तन्वीने नकारार्थी मान हलवली. सॉरी, पण आता आम्हाला जावं लागेल. जान्हवीने चार्ली आणि रेणेशला वाकून नमस्कार केला आणि त्या तिथून निघाल्या. कॉरिडॉरमध्ये चालताना तन्वीचा संताप ओसंडून वाहत होता. विश्वास बसत नाही, त्याला अजूनही तुझ्याशी बोलायची हिंमत होते. मला त्याचा प्रचंड राग येतो. रूममध्ये पोचल्यावर सुमेधा आणि मीरा घाबरलेल्या नजरेने धावून आल्या. जान्हवी, तू ठीक आहेस का? सुमेधाने विचारलं. पण उत्तर द्यायच्या आधीच जान्हवीचा श्वास अडकला आणि ती शुद्ध हरपून खाली कोसळली. जान्हवीच्या डोळ्यांनी हळूहळू उघडण्याचा प्रयत्न केला. तिला आजूबाजूला काय चाललंय हे कळत नव्हतं. अचानक डोळ्यांतून वेदनांनी किरकिरा आवाज बाहेर पडला. उजेड इतका प्रखर होता की तिला तो सहन होत नव्हता. रुग्णालय. जान्हवी, तन्वीने तिचं नाव हाक मारली. काही क्षणातच तिच्या आजूबाजूला तीन ओळखीचे चेहरे दिसले. ते सगळे घाबरलेले आणि व्याकुळ वाटत होते. तू आम्हाला घाबरवलंस, सुमेधाने डोळ्यातलं पाणी दाबत म्हणाली. मीरा मात्र नजरेत नजर न घालता थेट सोफ्यावर जाऊन बसली. जान्हवीच्या ओठांवर एक हलकंसं हसू आलं. हाय, ती पुटपुटली, पण आवाज फुटला. हलू नकोस, तन्वीने तिला अंथरुणावरून उठायचा प्रयत्न करताच थांबवलं. ठीक आहे, मी आहे बरं, जान्हवीने त्यांना आश्वस्त केलं. अरे तुम्ही एवढं दुःखी का दिसताय? खरं तर तिच्या मनात अपराधाची भावना होती. गेल्या काही दिवसात तिने व्यवस्थित जेवलं नव्हतं, त्यामुळे ती सतत अशक्त होत होती. माफ करा रे, माझ्यामुळे तुम्ही एवढं काळजीत पडला. माझ्या मूर्खपणामुळे मी इथे रुग्णालयात आले. तुझी चूक नाहीये जान्हवी. सुमेधा तिच्याजवळ येऊन तिला मिठी मारली. तन्वीही सामील झाली आणि मग जेनीनेही सुद्धा आली. तुझी चूक नाहीये, फक्त तू प्रेमात पडलीस त्यासाठी स्वतःला दोष देऊ नकोस, ती लाडीकपणे म्हणाली. जान्हवी हसली. काळजी करू नकोस, आता प्रेम माझ्या आयुष्यावर राज्य करणार नाही, तिने ठाम आवाजात सांगितलं. नक्कीच नाही, नाहीतर मी तुझ्या अंगावर मारेल जर पुन्हा जेवण टाळलंस तर.
मीरा खेकसली. डॉक्टर म्हणाले तुला फक्त अशक्तपणा आणि झोपेअभावी हे झालंय. शिवाय तू नीट खातही नाहीस. फॅन्सनाही काळजी वाटलीय. काहींनी तुला बाहेर नेताना पाहिलं होतं, तन्वीने सांगितलं. देवा, जान्हवीने हाताने चेहरा झाकला. काळजी करू नकोस. कंपनीने सांगितलंय की तू ठीक आहेस, पण अजूनही लोक विचारतायत की खरं काय झालं ते. दोन दिवस झालेत तुला इथे, सुमेधाने सांगितलं. आपण आता थेट प्रक्षेपण करू का? जान्हवीने विचारलं. मीरा हसली. तुझा हा निखळ चेहरा बघून फॅन्सना धक्का बसेल. ए, जान्हवीने मोठ्याने ओरडली. तिला ठाऊक होतं मीरा फक्त चिडवत होती. अरे हो, तुला माहिती आहे का, खूप सेलिब्रिटी भेटायला आले होते. काय? जान्हवी, तू तर मोठी प्लेअर निघालीस, तन्वीने मिश्किलपणे म्हटलं. काय बोलतेस, मी अर्ध्या लोकांशी बोलतही नाही, जान्हवीने ओठ वाकवत उत्तर दिलं. हॅपीनेसचे लोक आले होते आणि वन्सचेही, मीरा म्हणाली. जान्हवीला सॅलीची आठवण झाली. ती आली नाही? सुमेधाने तिच्या मनातील विचार ओळखत सांगितलं. आणि तुझा एक्सही नाही, तन्वी डोळे फिरवत म्हणाली. जान्हवी गप्प राहिली, पण अचानक तिच्या मनात एक क्षणचित्र चमकलं. कोणीतरी तिचा हात धरून रडत होतं. मी तुझी आठवण काढतो, पण तू माझ्याशी धोका का दिलास? तिला खात्री होती की तो सिद्धार्थ देवधर होता, पण असं का म्हणेल तो? मग स्वतःला समजावत ती म्हणाली, कदाचित स्वप्न असेल. अरे हो, तुझ्या बाबांचा फोन आला होता, मीच उचलला, सुमेधाने सांगितलं. जान्हवीच्या डोळ्यात धस्स झालं. तुम्ही सांगितलं का की मी हॉस्पिटलमध्ये आहे? अगं त्यांना आधीच कळालं होतं, बातम्यांमध्ये आलंय, मीरा म्हणाली. काय म्हणाले मग? फक्त विचारलं तू ठीक आहेस का, आणि आजोबा भेटायला येणार म्हणाले. काय? अचानक तिचा फोन वाजला. मीराने तो तिला दिला. जान्हवीने थोडं घाबरतच रिसिव्हर उचललं. हॅलो आजोबा, कशी आहेस? मी ठीक आहे आजोबा, काळजी करू नका, तिने हसत उत्तर दिलं. तुझा नवरा नीट काळजी घेत नाहीये का, म्हणून रुग्णालयात आलीस का? आजोबांच्या शब्दाने जान्हवी जवळपास गुदमरली. नाही नाही आजोबा, माझीच चूक आहे. आता मी व्यवस्थित आहे, परत असं होणार नाही. बरं झालं, नाहीतर त्याला चांगलं सुनावणार होतो मी, आजोबा म्हणाले. हो आजोबा, मी आत्ता येत नाही, पण लवकरच भेटायला येईन. जान्हवीच्या मनावरचा दगड हलला. ठीक आहे आजोबा, काळजी घ्या, लव you. Call संपला आणि ती निर्धास्त झाली. तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली आणि दोन ओळखीचे चेहरे आत आले. जान्हवी, आकाशने आनंदाने म्हटलं. ती थोडी अवघडून हसली. जे घडलं त्यानंतर तिने त्याच्या ग्रुपमधल्या कुणाशी बोलणंच टाळलं होतं, पण त्यांची काही चूक नव्हती. कशी आहेस? राजेशने विचारलं. मी ठीक आहे, जान्हवी हसली. तो जवळ येऊन बसला तर बाजूला लिसा आणि बाकीचे मित्र सोफ्यावर भांडत होते. आकाश आणि मीरा मात्र नेहमीसारखे वाद घालत होते. राजेशने घसा खाकरला आणि जान्हवी त्याच्याकडे थोडी गोंधळून पाहू लागली. तुम्ही दोघांनी कधी नीट बोलून घेतलं आहे का? तो विचारत होता. त्याची नजर तिच्या अंथरुणावर पसरलेल्या चादरीवर खिळली होती.
त्याची गरज नाही. त्यानेच माझ्याशी धोका केला, मला मूर्ख बनवलं, जान्हवीने कुजबुजल्यासारखं सांगितलं. पण राजेश ऐकू शकला इतक्या आवाजात. मला वाटतं काहीतरी गैरसमज आहे, कारण माझ्या माहितीप्रमाणे तर तूच त्याच्याशी धोका केलास असं सिद्धार्थ देवधरला वाटतं, राजेश शांतपणे म्हणाला. जान्हवी थोडी चकित झाली. त्याने तुला असं सांगितलं? ती रागाने म्हणाली. हो, एका रात्री तो पिऊन धुतला होता, खूप रडत होता, तेव्हा असं सांगितलं त्याने. त्यामुळे मला वाटतं तुम्ही दोघं वेगळ्या पानावर आहात, राजेशने सांगितलं. जान्हवीच्या कपाळावर आठ्या पडल्या. हे काय चाललंय? पण मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे, तो सॅलीला किस करत होता. ती स्वतःशीच पुटपुटली. राजेशने तिचा हात धरला आणि काहीतरी तिच्या तळहातावर ठेवले. तिचे डोळे पाणावले. ही माझी अंगठी? हो, तुझ्या लग्नाची अंगठी ना? राजेशने हळू आवाजात विचारलं. जान्हवीचं हृदय जोराने धडधडू लागलं. तिने पटकन आजूबाजूला पाहिलं, कुणी ऐकलं नसेल याची खात्री केली. नाही, ती नाही आहे, ती अडखडली. खोटं बोलण्याची गरज नाही. त्यावर always and forever J S D असं कोरलेलं आहे. सिद्धार्थच्या अंगठीवर जे एस डी तुझं नाव आहे, राजेशने सांगितलं. पण त्याने काय फरक पडतोय? ही फक्त प्रॉमिस रिंग आहे. मला नकोय ती. तू परत त्याला देऊन दे. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.